नमस्कार मित्रांनो, मी माझा डेली रुटीन व्लॉगमध्ये दाखवलेला आहे आज.
Yeah guys, good morning.
हे काही घरातले क्षण
Starting.
आणि थोडी एक्सरसाइज आणि थोडं शेताचं काम पण बघितलं आपण आज. थोडा चर्चा करू याची आज. तर असं मी सकाळी सहा वाजता उठलो, खिडकीतून नॅचरल ब्युटी बघितली. मी हॉलमध्ये झोपतो, तर हॉलमधून आता मी एंट्री केली किचनमध्ये. बायको काहीतरी बनवत होती, विचारलं तिला मी काय बनवते, तर ती माझ्या बेबीसाठी तिचा खाऊ बनवत होती. म्हटलं ठीक आहे, सकाळी सकाळी आमच्या बेबीला भूक लागते. तर yes, it's part of our routine, it's our alarm. And then yes,
चला मी आता गॅलरीमध्ये जातो. Here you can see आमच्या गॅलरीमधून असं छानसं शेत दिसतं. सकाळचा टाईम आहे, सूर्य अजून उगवलेला नाही आहे, हिरवगार शेत, सगळा ऊस लागलेला तुम्ही बघू शकता. छोटी छोटी झाडं पण आम्ही लावलेली आहेत, नारळाची, आंब्याची. Yes, very good morning.
yeah guys, good morning.
Starting of the day. I'm planning to do some pranayam today in the morning. Let's start day with some exercise.
चला तर गुड मॉर्निंग म्हणून पुढे चाललो मी. किचनचा दरवाजा बंद केला, आत आलो तर वाईफ माझ्या बेबीला औषधं पाजते. माझ्या बेबीला सेरेब्रल पाल्सी असा डिसीज आहे, त्याच्यामध्ये तिचं ब्रेन श्रिंक झालेलं आहे. थोड्याच वेळात मी बघितलं आज जाऊन तर माझ्या बेबीला आकडी आली. सीझर्स सेरेब्रल पाल्सी किड्सला असं येत होतं, येत असतं नेहमी. तुम्ही बघू शकता तिचा चेहरा, दिवसातून तीन चार वेळा तिला असं होतं. त्यासाठी स्पेशल औषधं आहेत, पण येस स्टील हे सीझर्स, हे फीट्स वगैरे येत राहतात तिला. Yes, that's my daughter Tanvi. आता थोडी ती नॉर्मल होईल.
Now with Caring Glycolic Gloss Complex. Glossier hair color, visibly healthier hair and optimal grey coverage. Nothing makes my hair shine as new Casting Creme Gloss by L'Oreal Paris.
हो भाऊ,
I'm worth it.
तिला प्रत्येक मॉर्निंगला यायला लागले यार हे.
हो ना, सकाळी सकाळी यायला लागली आता. रोजच झालंय.
तर मित्रांनो, आता मी घराच्या बाहेर आलो. अंगणामध्ये थोडं वॉक केलं. गावाकडे कसं एकदम शुद्ध हवा असते, मोकळं आकाश तुम्ही बघू शकता. पावसाळ्याचे दिवस आहेत. असं मला एक्सरसाइजचं एकदम पॅशन नाही आहे, पण कधीतरी मी असं लाईट एक्सरसाइज करतो. Good to do exercise, but we should do it.
थोडं hand stretching, basic basic exercise करतो मी. I feel it is good actually if we do exercise. बरोबर, ॲक्च्युली प्लॅन पण चालला आहे आज काय करायचं. थोडक्यात सांगतो, आज आम्हाला आमचं शेत नीट करायचं, ऊसाचं शेत आमचं म्हणजे माझ्या सासूरवाडीचं शेत. तर ऊस लावायचा प्लॅन चालला आहे त्यांचा आणि आता ते कोण नाही आहे तिकडे, मी आणि माझी वाईफ आहोत इथे गावामध्ये. तर वाईफला तर बरेच मेडिकल चॅलेंजेस आहेत, आमच्या डॉटरला पण सेरेब्रल पाल्सी आहे, त्यामुळे मलाच जावं लागेल तिकडे बघायला. तर ट्रॅक्टर घेऊन जायचं आहे. ट्रॅक्टरचा जो रोटरा रोटर आहे तो कनेक्ट करून ट्रॅक्टरचा ड्रायव्हरला पण अरेंज करायचं आहे आणि मग आम्हाला शेत नीट करून घ्यायचं आहे, रोटरून घ्यायचं आहे बेसिकली मराठीत असं म्हणतात. तो एक प्लॅन आहे दिवसाच्या ॲक्शनमध्ये. तर yes, as you you see it right, some basic basic exercise definitely is a good day, good start for a day. At least ब्लॉगच्या blog करण्याच्या हेतूने ॲटलिस्ट थोडंसं एक्सरसाइज, स्ट्रेचिंग वगैरे झालं. पण yes, I really like this. बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता सगळा ऊस आणि हे गार्डन टाईप जरासं हिरवं आलेलं आहे. छान असं वातावरण असतं गावी, शुद्ध हवा, जेवण पण शुद्ध असतं बऱ्यापैकी. मळ्यातल्या भाज्या वगैरे आणल्या जातात, ताज्या ताज्या भाज्या, आपली माणसं थोडं आणि जवळची गप्पा वगैरे, छान असं लाईफ असतं. थोडा वेळ अजून ते I can tell about this village also. आम्ही इथे मळ्यामध्ये राहतो, गावापासून अगेन तीन चार किलोमीटर लांब, फार रिमोट आहे. इथे असं बिस्किट पण मिळत नाही, आम्हाला बाहेर जावं लागतं चार पाच किलोमीटर जर आणायचं असेल बिस्किट, चहा पावडर, दूध वगैरे असं. थोडं सेक्लुडेड आहे पण येस पीसफुल आहेच मळा.
काल आम्ही ट्रॅक्टरनी काम चालू केलं. कालच्या दिवस रोटरी रोटर घेऊन आम्ही शेत साफ केलं. जे तण होते हिरवेगार तुम्ही दिसतात ते काढले आम्ही आणि मग आपली माती राईट साईडला तुम्हाला दिसते तयार होते. तर पूर्ण दिवस काल रोटर चालवण्यात गेला ट्रॅक्टरचा. हे फायनल आउटपुट आहे कालचं. पूर्ण जमीन सपाट छान अशी झालेली आहे बघा. हा रोटर आहे, ह्याच्या साहाय्याने आम्ही जमीन सपाट करून घेतली. आता उद्या नांगरणी करायची आहे.
आणि तुम्ही बघत आहात मागचं शेत, आम्ही हे शेत तयार करत.
येस, आज मी खुश होतो बेसिकली, म्हणजे काल खुश होतो मी. सगळं जमीन एकदम सपाट झालेली मस्तपैकी.
Yes, thank you.
आणि आजचा प्लॅन होता की आज नांगरणी करायची आहे. रोटर साईडला काढून मग नांगर आम्ही लावला. सेटिंगला जरा वेळ लागत होता, पण दादाने शेवटी फायनल केलं सेटिंग. आणि हा तुम्ही बघू शकता नांगर इथून घुसला आता शेतामध्ये आणि येस, नांगरणी सक्सेसफुल झाली. I was very happy. Yes. मग काय पंधरा एक राऊंड झाले आणि तुम्ही बघता मी जेव्हा मी जेव्हा ट्रॅक्टर चालवायला घेतला, अनफॉर्च्युनेटली शेताच्या खालची पाईपलाईन टच झाली आणि पाणी बाहेर यायला लागलं. त्यामुळे आम्हाला हे थोडं, मित्रांनो, आणि एक बॅड न्यूज की आम्हाला हे काम थांबवावं लागलं पूर्णपणे. काही घरगुती विवादामुळे शेतीचा प्लॅन आता ड्रॉप करण्यात आलेला आहे. ठीक आहे, it's part of life. बघू पुढे काय करता येईल ते. So thank you very much. Have a nice day. Bye.